नमस्कार, मी दीप्ती घरडे, Mission Maharashtra न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. महिला बचत गटांच्या उत्पादनांना बाजारपेठ मिळावी आणि स्थानिक स्तरावर महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणाला चालना मिळावी या उद्देशाने शासनाने रमाई महिला बचत गटाला वार्ड क्रमांक 3 धंतोली झोन, नागपूर येथे रास्तभाव दुकान देण्यात आले. शासनाने दुकान सुरू करण्याचे आदेशही दिले. परंतु नागपूर शहर पुरवठा विभागातील अन्नधान्य वितरण अधिकारी दुकानांना ताबा देण्यास टाळाटाळ करीत असल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्ते संजय पाटील यांनी केला. या संदर्भात नागपूर शहर पुरवठा विभाग परिमंडळ दक्षिण पश्चिम धंतोली झोन अधिकाऱ्यांची भेट घेतली असता त्यांनी माहिती देण्यास टाळले.
या शहर पुरवठा विभागामध्ये जातीय वाद मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे आणि त्याचं कारण असं आहे की जे दलित समाजाचे जे दुकानदार आहेत त्यांच्यावर अन्याय करण्याचं काम पुरवठा विभागाकडून होत आहे. आपल्याला सांगू इच्छितो की रमाई महिला बचत गट धंतोली झोन या बचत गटाला 2013ला दुकान अलॉट झाली धंतोली एरियामध्ये. धंतोली परिसर हा कसा आहे हा आपण सर्वांना माहीत आहे. त्या धंतोली परिसरामध्ये दुकान चालवणे शक्य नसल्यामुळे ती दुकान दुसऱ्या वार्डामध्ये ट्रान्सफर करण्यात यावी याकरिता अर्ज करण्यात आला. त्या अर्जावर विभागातर्फे पूर्णपणे कारवाई करण्यात आली आणि ती कारवाई झाल्यानंतर ते दुकान पूर्ववत सुरू व्हावं असा आदेश अन्नधान्य वितरण अधिकारी नागपूर यांनी दिला. त्या दुकानाला जे नूतनीकरण होतं ते नूतनीकरण दंडाच्या स्वरूपामध्ये विभागाने वसूल केलं आणि आदेश दिला की दुकान पूर्ववत सुरू व्हावं. या आदेशानंतर ही दुकान सुरू व्हावी करिता जी पॉश मशीन आहे ती पॉश मशीनसुद्धा देण्यात आली. आता फक्त या पॉश मशीनमध्ये जे कार्ड अटॅच करायचे आहेत, जोडायचे होते, तेच काम बाकी होतं आणि ते काम करत असताना धंतोली झोनचे पुरवठा निरीक्षक विकास बिबटे यांनी त्यावेळेस 50,000ची मागणी केली.
ती मागणी 50,000ची केल्यानंतर मी काही त्यांना म्हटलं की आता सर्व झालेलं आहे, तुला पैसे द्यायची काही गरज नाही आहे. तर त्यांनी त्या आदेशावर मार्गदर्शन म्हणून पुन्हा एक पत्र पुरवठा विभागाला पाठवलं आणि दुकान सुरू होण्याची प्रक्रिया या ठिकाणी थांबवण्यात आली. या ठिकाणी दोन चुका नंतर आमच्या लक्षात आल्या. त्या दोन चुका म्हणजे जो आदेश करण्यात आलेला आहे तो आदेश करताना जो क्षीरसागर म्हणून जो पुरवठा विभागाचा क्लर्क आहे यांनी त्या आदेशामध्ये ही दुकान वार्ड नंबर 74 हिंगणा रोड इथे पूर्वत सुरू करण्यात यावं अशी नोंद करायला पाहिजेत होती, तर त्यांनी ती नोंद केली नाही. त्यामुळे टळवाटळवीचे काम पुरवठा विभाग करीत आहे. जानेवारीपासून तर आजपर्यंत ही दुकान सुरू करण्याच्या ज्या काही प्रक्रिया आहेत त्या आम्ही केल्या तरी दुकान सुरू होत नाही. त्याचं मुख्य कारण असं आहे की या विभागामध्ये तत्कालीन जे पुरवठा अधिकारी होते विनोदजी काळे, हे विनोद काळे हे जातीयवादी आहे. त्यांनी आदेश केला परंतु दुकान सुरू होऊ नये याकरिता त्यांनी काळी करून ठेवलेली आहे. त्यांच्यामुळेच इथले दुसरे कर्मचारी हे दुकान पूर्व सुरू करण्याचा प्रयत्न करीत नाही, कारण विनोद काळे हा पैशाने जब्बर आहे. त्याचप्रमाणे नागपूर मुंबई मंत्रालयामधील त्याची चांगली पकड असल्यामुळे इथले कर्मचारी आणि अधिकारी विनोद काळेला भीतात आणि विनोद काळेच्या भीतीमुळं ही जी रमाई महिला बचत गट जी दुकान आहे ही सुरू होत नाही आहे. आणि याकरिता या जातीयवादी विनोद काळेवरती आणि पुरवठा विभागाच्या ज्या ज्या अधिकाऱ्यांनी ज्या ज्या कर्मचाऱ्यांनी ही दुकान सुरू होण्याकरिता थांबविलेलं आहे, रुकावट घातलेली आहे, त्यांच्यावरती शासनाने कडक कारवाई करावी अशी मी विनंती करतो. मागणी
याकरिता आपण कोणाला निवेदन दिलं आहे का?
या दुकान सुरू करण्याकरिता अन्न पुरवठा अधिकारी यांनाच आम्ही निवेदन दिलेलं आहे. कालही आम्ही त्यांच्या या बाबतीत चर्चा केली, परंतु ते चर्चा करीत असताना मला स्पष्ट असं जाणवलं की दलित समाजाच्या दुकानाला सुरू करण्याची जी मानसिकता यांच्यामध्ये आहे ती होणार नाही आणि ही दुकान ते सुरू करणार नाही. हीच दुकान जर इतर जातीच्या लोकांची असती, इतर व्यक्तीची असती तर ती लगेच सुरू झाली असती. या विभागामध्ये यापूर्वी अनेक लोकांचे दुकानाचे ट्रान्सफर झालेले आहेत, अनेक बोगस दुकाने सुरू करण्यात आलेली आहे. त्या बोगस दुकानाची कोणत्याही प्रकारे चौकशी होत नाही आहे, कारण ते इतर जातीचे आहेत आणि पैसेवाले आहेत. पैशाच्यामुळे पुरवठा विभाग हा भ्रष्टाचाराचा एक अड्डा बनलेला आहे आणि या भ्रष्टाचारामुळे इथं कोणतंही काम ओलंही जळते आणि वारलंही जळते, अशा पद्धतीची इथली ही प्रथा आहे. आणि म्हणून या पुरवठा विभागामध्ये जे काही प्रकरण झालेले आहे, विनोद काळेचं तांदळाचं प्रकरण आहे, अनेकदा त्याची मागणी केलेली आहे चौकशीची, परंतु ती सुद्धा मागणी होत नाही आहे, चौकशी होत नाही आहे.
6 मिनिटं झाली.
म्हणजे भ्रष्ट अधिकाऱ्याला प्रोत्साहन देणे, त्यांना प्रमोशन देणे असं या शासनाचं धोरण असलं पाहिजे कदाचित, असं मला वाटते. याबरोबरच तुम्हाला आणखी एक बचत गटाची माहिती देतो. माझ्या शेजारी ज्या महिला उभ्या आहेत, संगीता उके म्हणून, यांचं सुद्धा महिला बचत गट आहे. यांच्या बचत गटाच्या नावाने दुकान अलाट आहे, परंतु यांना न माहीत होता ती दुकान ॲड्रेस चेंज करून, पत्ता चेंज करून दुसऱ्या ठिकाणी दुसऱ्या कोणी बाई चालवत आहे. त्या बाबतीत यांनी अनेक दिवसापासून तक्रार केलेली आहे आणि त्या बाई राजकीय पाठबळ आहे त्या बाईला आणि आर्थिक पाठबळसुद्धा मजबूत आहे, त्यामुळे या बाईला न्याय मिळत नाही आहे. आणि याकरिता आजच्या या प्रसंगी माझी विनंती आहे की ही जी चौकशी या झाली पाहिजे आणि ही दोन्ही दुकानाचा जो मसला आहे तो मसला लवकरात लवकर सॉल्व्ह झाला पाहिजे अशी विनंती करतो. आणि जे पुरवठा विभागाचे धंतोली झोनचे जे पुरवठा निरीक्षक आहेत आणि प्रमोद क्षीरसागर आहेत यांच्यावरती सुद्धा कारवाई झाली पाहिजे, कारण ते सुद्धा ते जबाबदार आहेत, अधिकारीपेक्षा हे पण सुद्धा जबाबदार आहेत, असं या ठिकाणी मी मागणी करतो.
एक मिनिट बंद करून.